या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कणेरी मठाच्या शांत प्रेरणादायी वातावरणात क्रीडा, संस्कार आणि आरोग्याचा सुंदर संगम साधणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेचा समारोप पार पडला. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध विभागांतील खेळाडूंनी उत्साहाने सहभाग घेतला. समारोप सोहळ्याच्या वेळी विजेत्या संघांना पदके, पारितोषिके आणि प्रशस्तीपत्रे देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी खेळाडूंच्या मेहनतीचं आणि आयोजकांच्या नियोजनाचं कौतुक करत प्रयत्नशील व्यक्तीच खरे विजेते असतात असा प्रेरणादायी संदेश दिला. परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनीही आपल्या आशीर्वचनातून सांगितले, खेळ हा केवळ स्पर्धा नसून तो राष्ट्रभावना आणि परस्परातील बंध निर्माण करणारा मार्ग आहे. शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा यांचा संगम समाजाला सबल बनवतो. या सोहळ्याचे सूत्रसंचालन विवेक सिद्ध यांनी केले, तर आभार प्रदर्शन यशवर्धन बारामतीकर यांनी मानले. स्पर्धेच्या आयोजनासाठी सिद्धगिरी नर्सिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्याला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ आणि परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांची उपस्थिती लाभली.